त्याची सुरुवात शून्य पूर्णांक एक टक्का एवढी का होईना पण ती सुरुवात करा, कारण की एकदा सुरुवात थोडी तरी झाली त्या दैवी तत्वांची कमतरता निर्माण झाल्यामुळे आपल्याला जे काही करायचं आहे, जसा विचार आपल्याला करायचा आहे ते होत नाही. नमस्कार, आजचा जो विषय आहे या विषयावर मला खरं तर अगोदरच काम करायचं होतं, हा व्हिडिओ मला बनवायचा होता, पण काही ना काही कारणामुळे ते राहत होतं. तर नवीन वर्षामध्ये आपण एक सुरुवात करूया की आपल्या शरीरामध्ये तत्व असतात. आपण सहज म्हणतो की पंचतत्व आहे आपल्या शरीरामध्ये, जे पिंडी ते ब्रह्मांडे आहे, त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये काही दैवी तत्व असतात आणि त्या दैवी तत्वांची कमतरता निर्माण झाल्यामुळे आपल्याला जे काही करायचं आहे, जसा विचार आपल्याला करायचा आहे ते होत नाही. आज आपण एक गोष्ट पाहणार आहोत की आपण सुरुवातच करत नाही. काही व्यक्ती ज्या आहेत त्या म्हणजे ना करायचं भरपूर काही असतं, पण सुरुवात करताना आज नको उद्या, उद्या नको परवा, किंवा मग सुरुवात करताना भीती वाटते मनामध्ये, पूर्ण होईल की नाही, ही शाश्वती नसते. तर अशा वेळेला आपल्या शरीरामध्ये गणेश तत्वाची कमतरता असते. खरं पाहता हा विषय जो आहे हा माझ्या गुरूंनी मला शिकवलेला होता आणि ते याच्यावर खूप प्रॅक्टिस करायचे आणि माझ्याकडून पण त्यांनी ही प्रॅक्टिस करून घेतलेली होती. सगळ्या शुभ कार्याचं कारकत्व कोण आहे किंवा देवता कोण आहे तर ती गणपती बाप्पा आहे. आपल्या शरीरामध्ये गणेश तत्व आहे, आपल्या शरीरामध्ये शक्तितत्व आहे, आपल्या शरीरामध्ये विष्णू तत्व आहे, आपल्या शरीरामध्ये ब्रह्मतत्व आहे. ह्या सगळ्या तत्वांचा विचार केल्यानंतर आपल्याला ज्या गोष्टीची कमतरता वाटते आहे त्या त्या देवाची उपासना केली किंवा त्या त्या देवाची पूजा आपण केली किंवा काही मंत्र आपण म्हटले तर ते तत्व भरून निघतात आणि आपल्याला ती गोष्ट करण्यासाठी सहजता प्राप्त होत असते. तर आपल्यापैकी असे अनेक असतात की सुरुवातच करत नाही. म्हणजे अनेक वेळेला आमच्याकडे जेव्हा काउन्सिलिंगला येतात त्यावेळेला खूप काही आहे की मी हे करेल, हे करेल, हे करेल, पण कधी यात वेळ निघून जातो. काही काही व्यक्ती सात सात वर्ष, आठ आठ वर्ष फक्त प्लॅनिंगच करतात पण ॲक्च्युअल कामाला सुरुवात करत नाही. तर त्यांच्यामध्ये कमतरता असते गणेश तत्वाची. काय करायचं आहे, सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही जो विचार तुमच्या मनात आलेला आहे तो त्याच वेळेला लिहून काढा. त्याची सुरुवात शून्य पूर्णांक एक टक्का एवढी का होईना पण ती सुरुवात करा, कारण की एकदा सुरुवात थोडी तरी झाली तरी देखील हळूहळू हळू आपल्याला त्याची सवय होईल आणि आपण ती गोष्ट करू शकू. त्यानंतर आपल्या शरीरामध्ये मूलाधार चक्र असतं जे आपल्याला स्थिर बनवतं, आपल्याला एखादी गोष्ट करायला भाग पाडतं. त्यासाठी आपलं मूलाधार चक्राची साधना करायची आहे. आपल्या या चॅनलवरती मूलाधार चक्र साधना कशी करायची याविषयीचे अनेक व्हिडिओ आहेत, तर तुम्ही ते व्हिडिओ पहा. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देखील देईल त्या व्हिडिओची, तर तुम्ही ती साधना करा. तुम्हाला जाणवेल की काही दिवसामध्येच आपल्याला जे काही आपले विचार आहेत ते पूर्ण होण्यासाठी जी काही सुरुवात लागते ती सुरुवात आत्ता झालेली आहे. त्यानंतर एक मंत्र आहे आणि तो मंत्र आहे श्री गणेशाय नमः. हा मंत्र खरंच प्रभावी आहे. कसं असतं की मंत्र जितका लहान तितका त्याचा प्रभाव जास्त. तर श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः तुम्ही दररोज कमीत कमी अकरा वेळा, ते न मोजता कितीही वेळा तुम्ही म्हणा.
तुम्हाला जाणवेल की आपल्या शरीरामध्ये गणेश तत्व जे आहे ते आता वाढीला लागलेलं आहे आणि हळूहळू हळूहळू आपल्या डोक्यामध्ये, आपल्या मनामध्ये जे विचार आहेत ते विचार आता प्रगती करतायत, त्याला आता वाट सापडते आहे. हे उपाय केल्यानंतर आपल्याला जाणवेल की खरंच आत्तापर्यंत आपण फक्त विचार करत होतो, आता त्याला गती मिळालेली आहे. त्यामुळे हे आत्ता जे सांगितले हे उपाय करा आणि त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे ते एका कागदावर लिहायला सुरुवात करा आणि ते काम झालेलं आहे पूर्ण असं लिहा, म्हणजे ॲफर्मेशन सेंटेन्समध्ये लिहा. उदाहरणार्थ तुम्हाला हॉटेल व्यवसाय सुरू करायचा आहे तर तुम्ही लिहा की माझं हॉटेल अशा अशा ठिकाणी सुरू झालेलं आहे, माझा रोजचा जो काही व्यवसाय आहे, जो काही नफा आहे तो एवढा एवढा होतो आहे. हे तुम्ही पूर्ण वाक्य लिहा. त्याच्यामुळे देखील होईल असं की युनिवर्स आपल्या शरीरातल्या पेशी या ऐकतील, या दोघांचं एक मत होईल आणि आपल्याला आपल्या कामामध्ये शंभर टक्के यश मिळणार आहे. यासाठी हे आपण कंबाईन थेरपी आपण याला म्हणूया की याच्या माध्यमातून आपण आपले स्वप्न, आपल्या इच्छा पूर्ण करू शकतो. फक्त एवढंच की त्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, त्या आपल्याला ओळखायच्या आहेत. तुमच्यामध्ये देखील किंवा तुमच्या घरातल्या व्यक्तींमध्ये देखील फक्त इच्छा असेल पण करण्याची इच्छा नसेल, फक्त विचार असतील पण करावं की न करावं या अवस्थेमध्ये असतील किंवा सुरुवातच करत नसतील, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की तुम्ही पोहोचवा. बघा, तुम्हाला एक जाणवेल की खरंच हळूहळू प्रगतीला सुरुवात झालेली आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. त्याचबरोबर आपण अजून जे काही आपल्या शरीरातले तत्व आहेत त्याच्याविषयी देखील माहिती पाहणार आहोत आणि त्या तत्वांना कशा प्रकारे आपण जागृत करायचं, कशा प्रकारे त्या तत्वांचा वापर करून आपण लाभ करून घ्यायचा, या सगळ्यांचा विचार आपण करणार आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट नक्की करा. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, आपल्या स्टेटसवर ठेवा की जेणेकरून इतरांना देखील याचा लाभ होणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. धन्यवाद.